Hello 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 hello. घे ना जरा पुढे, काही एवढं काय प्रॉब्लेम रडत नाही. Hello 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 चालू आहे. Hello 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 sir sir monitor किती? Hello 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 hello. नमस्कार मंडळी, सर्वांना गणेशोत्सवाच्या भरभरून शुभेच्छा. बरेच वर्षानंतर या इकडे विभागामध्ये मला वाटतं दोन चार वर्षाचा फरक पडला असेल आणि या ठिकाणी ही पर्वणी जुळून आलेली आहे. आणि घरोघरचे आपले घर म्हणजे म्हणतात ना, घरगुती गणपती गेल्यानंतर ही दहा दिवसाचे गणपती आणि ही नेमकीच रंगभूमी आहे आणि आजोबा जतन केलेले आहे. त्याच ठिकाणी आपल्याला हे नाचाचे कार्यक्रम बघायला मिळतात. ही कोकणची लौकिक परंपरा आहे की ज्यांची ही आपण संस्कृती म्हणून ओळख जाते आणि हे जपण्याचं काम यांच्या ही सर्व मंडळी जे कार्यक्रम राबवत असतात आणि त्यांच्यामुळे हे शक्य झालेलं आहे. सन्माननीय कैलासवासी मोहन शेठ सुर्वे की ज्यांनी ही आपल्या हयातीपर्यंत या ठिकाणी परंपरा जोपासली आणि त्यांचाच वारसा या ठिकाणी त्यांची कर्तबगार असलेले चिरंजीव सन्माननीय मिलिंद दादा सुर्वे, महेश दादा सुर्वे आणि सन्माननीय सरपंच या गावचे प्रथम नागरिक प्रतीक दादा सुर्वे, त्याचबरोबर या ठिकाणी यशवंत शेठ सुर्वे आणि श्रीमती शोभाताई सुर्वे या संपूर्ण परिवाराने या ठिकाणी हे कार्यक्रमाचं आयोजन केलं. या ठिकाणी मोहन शेठ या ठिकाणी स्वर्गवासी झाल्यानंतर मला वाटतं हा पहिला प्रयोग आहे आणि त्यांच्या त्यांचं स्मरण व्हावं की त्यांनी आतापर्यंत या ठिकाणी या रसिकांची सेवा करण्यासाठी आम्हासारख्या कलावंतांना या ठिकाणी निमंत्रण केलं, तुमची करमणूक घडवून आणली आणि आजही तोच वारसा या ठिकाणी हा परिवार जोपासत आहे. या ठिकाणी त्यांना त्यांच्या या आत्म्यास म्हणतात ना की त्यांना खरंच आज ते आपला वारसा चालवतात, त्याचा कुठेतरी त्यांना पोचेल हीच एक अपेक्षा बाळगतो. तुम्ही या ठिकाणी बहुसंख्येने उपस्थित राहिला त्याबद्दल मी मनापासून आभार मानतो. या ठिकाणी सामना होणारच आहे, सामना सामनाच होणार आहे. हा या त्रयमूर्तींनी म्हणजे म्हणतात ना, महेश दादा असतील, मिलिंद दादा असतील, प्रतीक दादा असतील, या त्रयमूर्तींनी सांगून टाकले ना तुम्हाला बुवा कसे बारी करायचे तशी करा, काय प्रॉब्लेम नाही आमचा. हा त्याच्यामुळे ही काय करते ती करू दे, करतो काय करायचं ते, पण तरी सुद्धा आम्हाला मर्यादा पडतात का की महिला मंडळ असतात, सगळं घरगुती कार्यक्रम असतो. पण असू दे, आज आपल्या समोर रुदाली मॅडम आहे, घेतो तिला जरा थोडं थोडं यायचं, कारण का ही भूमी अशी आहे की ज्या कलावंतांनी या ठिकाणी या चाकड्याला वेगळं रूप आणलं ते सन्माननीय गुरुतुल्य असलेले आमचे या कलगीतुरा क्षेत्रातले जे महर्षी मानले जातात ते दत्ता बुवा आयरे, त्यांचं हे गाव आहे. इथं या गावाला उंच शिखरावर नेलं या नाचाच्या माध्यमातून, त्यांनाही या ठिकाणी मी या कलेच्या माध्यमातून मानाचा मुजरा करतो. या ठिकाणी माझे शिष्य उपस्थित आहेत जितेंद्र महाडिक, विशाल निकम, त्याचबरोबर या ठिकाणी माझे मित्र शाहीर सन्मान्य राजाराम पवार, तुषार पवार, संकेत कदम, आमचे शाखा शाखेचे अध्यक्ष सन्माननीय सचिन दादा कोळंबे कोळंबे दिनेश दादा नवरत यांच्याकडून या ठिकाणी दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. आणि त्याचबरोबर माझे मित्र या ठिकाणी नितेश सकपाळ, शुभम बामणे, सौरभ मापदी सोनवणे आणि त्यांचे गाण्याची फरमाईश आहे. त्याचबरोबर माझ्यावर नितांत प्रेम करणारे माझे लोटेगावचे केतन दादा चाळके, धीरज दादा चाळके, मंदार आमरे या त्रे त्रयमूर्तींकडून पाचशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्याचबरोबर शक्तिवाले शाहीर सन्मान्य शांतारामजी गोरिवले की ज्या दत्तभुवनाथ यांची साथ होती, त्यांचे पुतणे जगन्नाथ गोरिवले यांच्याकडून पाचशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. आणि चांगली बारी घासूनच करा असं त्यांचं म्हणणं आहे. असं या ठिकाणी तुमचा जास्त वेळ घेणार नाही, कारण का वेळेची मर्यादा असते आणि म्हणून बाईला पण सांगताय आपण नियम जर रसिकांसाठी रसिकांसाठी जर आपण नियम बनवतो, कारण का लोक लांबून लांबून येतात. आपण तीन तासाचा कुठलाही कार्यक्रम नमूद केला जातो, हे साऊंड आणि सिस्टीम जोडीपर्यंत अर्धा तास जातो. तुमचे पंधरा मिनिटं, आमचे पंधरा मिनिटं गेली, झाला अर्धा तास. म्हणून वेळेचं बंधन ठेवलेलं आहे. बाईंना एक तासाची बारी आहे, तुरीवाल्यांना सव्वा तास आहे, नंतर शक्तीवाल्यांना अर्धा तास केलेले आहे, नंतर पंधरा मिनिटं तुरीवाल्यांना, म्हणजे जवळजवळ चार तासात माणूस मोकळा होऊन घरी पोहोचू शकतो, कामाधंद्याला पोहोचू शकतो. ही या येडीला अजून कळत नाही. काल केला ठीक आहे, काल आपलं कानात सांगितलं बाई जरा टायमात करा, पंधरा वीस मिनिटं इकडचं तिकडे होऊ दे, काय फरक नाही. पण तू जर पावणे दोन तास या ठिकाणी काढतेस ना बाई, जरा नीट लक्षात ठेव. हा, मी अजून पब्लिक जास्त होतं म्हणून, नाही तर तुला बारी पण दुसरी म्हणजे त्याच्या वर पंधरा मिनिटाच्या वर करून दिली नसते. जरा लोकांचा विचार कर बाई, उभे उभे या ठिकाणी बसलेले आहेत, कुठली पुरी बारी बघून जात नाही ना, आहे की नाही? जे काय करायचं ना ताकद अशी पाहिजे, पंधरा मिनिटात काय पाच मिनिटात पण बारी करून उरकली पाहिजे माणसाने, ती देण्याची ताकद पाहिजे नाही का? नुसती मेली इलवण्या पिलवण्या नुसते देत बसत. हा? आता एवढी मोठी घोडी वाढली, हा? आहे की नाही? जरी फुटणं पण तशीच आणि फाटणं पण तशीच, आकार नकार काय नाही. पण असू दे, या शक्ती तुझ्या चिकनी बाई हीच आहे. गॅर कसं काढतो बघा. या ठिकाणी बारी खतगाव बुवा, राज आमरे, ओंकार मापटी, ऋतिक पटकरे, युवा फाउंडेशन लोटे, केतन दादा चाळके यांच्याकडून पुन्हा पाचशे रुपयाचं पारितोषिक आले. मी त्यांचा सदस्य आभारी आहे. आणि म्हणून तुम्हा सगळ्यांचे शुभ आशीर्वाद घेऊन या ठिकाणी मी बारीला सुरुवात करतो, जास्त वेळ घेणार नाही. भालचंद्रातून विनायका, सर्व सिद्धीच्या दायका, कलागुणांच्या नायका, तारी तू गणनायका. भैरी जोगेश्वरी केदारनाथा, नमितो चरणी ठेवून माथा, वरदायक तू हे सुखदाता, रंग भरावे रणी तू आता. त्याचबरोबर या ठिकाणी मोलाची साथ लाभलेले माझे पांडुरंग महाराज, पद्मकर माझा भाऊ या ठिकाणी आहे, विशाल दादा चांदोडे आमचे बँजो मास्टर आहेत, भोले दादा आहेत, देवता आहे, आमचे सूरज दादा आहेत मोहिते, आणि नवीन माझे ढोलकीपटू या ठिकाणी ओंकार पोपळकर. कलाकारांना घडवण्याचं, तू कसं चुकला तरी चालेल, माझा माझा कार्यक्रम काय असेल ते होईल, आणि अशा नवीन कलाकारांना घडवण्याचं काम चालू आहे. आणि म्हणून या ठिकाणी की ज्यांची आज उणीव भासते हे सगळं वैभव बघायला ज्या ठिकाणी गावाचं प्रतिनिधित्व करणारं प्रथम नागरिक म्हणून संबोधलं जाणारं माझ्या घराचा कर्तबगार पुरुष या ठिकाणी पाहण्यासाठी आमची आज भुवन शेठ असायला हरकत नाही. ती आज उणीव फक्त या ठिकाणी भासते, आहे की नाही? आणि म्हणून त्यांना या ठिकाणी या गीतातून आदरांजली व्यक्त करतोय.
तुमचं असणं हे आमच्यासाठी सर्व काही होतं. आज कुटुंब काय म्हणतंय की तुमचं असणं हे आमच्यासाठी सर्व काही होतं. आयुष्यातील एक ते सुंदर पर्व होतं, आयुष्यातील एक ते सुंदर पर्व होतं. सर्व काही असल्याची जाणीव आहे, पण तुमचं नसणं हीच आमची मोठी उणीव उणीव आहे, हीच आमची मोठी उणीव आहे. या कुलाला खरंच हे वैभव प्राप्त करून देणार आहे. आज घराचा आधारस्तंभ या ठिकाणी निघून गेलेला आहे की ज्याने हे सगळं वैभव रचलेलं आहे आणि म्हणून त्यांना या ठिकाणी या गीतातून आदरांजली व्यक्त करतोय. म्हणून मला देवावरती राग आहे, ठीक आहे नाही? तू आहे ना जे असे ज्याच्याकडनं खरंच मोठं काहीतरी त्यांना तू तू आवडतोस, म्हणजे त्यांना म्हणतात ना, त्यांना तुला ते आवडतात आणि बोलावून घेतोस, आणि म्हणून देवा तुझ्यावर खरोखर खरंच राग आहे. देव केले नाही बरवे, बोलविले मोहन सुर्वे. म्हणजे एक विनंती आहे की मी गणपतीपासून गणपती बनवताना महिना दोन महिन्याचं जागरण आहे आणि सतत सात तारखेपासून हा आठवा कार्यक्रम आहे, त्यामुळे जो काय आवाज असेल तो गोड बनवून घ्या. देव केले नाही बरवे, बोलविले मोहन सुर्वे, काय सांगू तुला देवा गणराज, काय सांगू तुला देवा गणराज, बघ आठवण येते त्यांची आज. काय सांगू तुला देवा गणराज, बघ आठवण येते त्यांची आज. हे देव केले नाही बरवे, बोलविले मोहन सुर्वे. देव केले नाही बरवे, बोलविले मोहन सुर्वे. काय सांगू तुला देवा गणराज, काय सांगू तुला देवा गणराज, बघ आठवण येते त्यांची आज. काय सांगू तुला देवा गणराज, बघ आठवण येते त्यांची आज.
तुला देवा गणराज, मग आठवण येते त्यांची आज. काय सांगू तुला देवा गणराज, मग आठवण येते त्यांची आज.
कसं सांगू तुम्हाला, माणूस होता ग्रेट, दिलात हे दिलदार होते मोहन शेठ.
दिलाचे हे दिलदार होते मोहन शेठ, दिलाचे हे दिलदार होते मोहन शेठ.
हो, कसं सांगू तुम्हाला, माणूस होता ग्रेट, दिलात हे दिलदार होते मोहन शेठ. ते होते जिगरबाज, केले मनावरी राज. ते होते जिगरबाज, केले मनावरी राज. धाक आगळानी होता हा आवाज, धाक आगळानी होता हा आवाज. बघ आठवण येते त्यांची आज. तुला गणराज, बघ आठवण येते त्यांची आज.
काय सांगू तुला देवा गणराज, मग आठवण येते त्यांची आज.